जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे Mere Sai Gouri या चॅनलवर, जेथे आपण ऐकतो भक्ती, चमत्कार आणि प्रेरणेच्या कथा. आज आपण जाणून घेणार आहोत स्वामी समर्थांचा एक अद्भुत चमत्कार. अक्कलकोटमध्ये एकदा एक गरीब विधवा स्त्री राहत होती. तिचं घर खूपच जीर्ण होतं, अंगणात गवत उगवलं होतं आणि घरात अन्न नव्हतं. तरीही ती रोज सकाळी उठून स्वामी समर्थांच्या मंदिरात जायची आणि मनापासून प्रार्थना करायची. एका दिवशी ती प्रार्थना करत असताना तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती म्हणाली, स्वामी, माझ्या घरात अन्न नाही, कपडे नाहीत, पण माझ्या मनात तुमचं नाव आहे. मला फक्त इतकी शक्ती द्या की मी तुमचं नामस्मरण करत राहीन. स्वामी समर्थ शांत बसले आणि काही न बोलता तिच्याकडे पाहत राहिले. त्या रात्री गावातल्या एका श्रीमंत व्यापाऱ्याला स्वप्न पडले. स्वामी समर्थ त्याला सांगत होते, उद्या सकाळी तुझ्याकडे असलेलं धान्य, कपडे आणि पैसे त्या गरीब विधवेकडे दे. तिचा संसार देवाच्या कृपेने चालेल. व्यापारी सकाळी उठला, आपल्या गाडीत धान्य, कपडे आणि काही पैसे घेऊन त्या विधवेच्या घरी गेला. विधवा आनंदाने रडू लागली आणि स्वामी समर्थांना मनोमन धन्यवाद दिले. त्या दिवसापासून ती स्त्री रोज गावात इतरांना मदत करू लागली आणि स्वामी समर्थांचा आशीर्वाद तिला आयुष्यभर मिळत राहिला. स्वामी समर्थांचा संदेश: देवावर श्रद्धा ठेवा, सेवाभाव ठेवा. देणाऱ्याला देव नेहमी भरभरून देतो. मित्रांनो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आणखी एका प्रेरणादायी कथेसह. जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट महाराज की जय. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी समर्थ.